ठिकाणी महिनाभर चारणी झाली. महिनाभर चारणी झाल्यानंतर मामा माघारी फिरले. बकऱ्या पुढं चालत होत्या, मामा मागं चालत होते. बकऱ्या पुढं चालत होत्या, मामा मागं चालत होते. तेवढ्यात मामांच्या कानावरती आवाज आला, सु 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 सु. तो आवाज आला म्हणून मामाने माघारी वळून बघितलं. त्यावेळी मामांच्या पाठीमागं एक 7 फडीचा भुजंग येत होता. मामा त्याच ठिकाणी थांबले आणि मामानी त्या भुजंगाला विनंती केली, अरे बाबा, तू जिथं आहे तिथंच थांब, तू आमच्या मागं येशील तर तुला दुःख भोगावं लागेल, म्हणून तू इथं सुखाने राहा. पण त्या नागराजानं, त्या भुजंगानं मामांचं काय ऐकलंच नाही. मामांच्या मागच तो चालायचा, मामा पुढं हा माग, मामा पुढं हा माग. जिथं जिथं मामांचा मुक्काम असायचा तिथं तिथं थोड्याशा अंतरावरती हा नागराजा थांबायचा. आणि मामाही त्याला भल्या मोठ्या काशाच्या वाटीमध्ये दूध काढून भरून ती वाटी त्याच्याजवळ नेऊन ठेवायची. जवळजवळ 10 ते 15 दिवस हा सगळा प्रकार चालला होता. 10-15 दिवसानंतर मामा अक्कोळमध्ये पोहोचले. तिथं पोहोचल्यानंतर माळरानावर मामाने आपल्या बकऱ्या सोडल्या आणि मामा घराकडे निघाले. मामा घराकडे निघाले तर हा नागराजा मामांच्या मागे निघाला. जाताना मामाने एक दूध देणारी शेळी आपल्या हातामध्ये घेतली होती. मामा घराकडे चालले होते, नागराजा त्यांच्या पाठीमागे जात होता. बघता बघता मामा घराच्या जवळ आले. घरामध्ये प्रवेश केला. मामांनी प्रवेश केला खरं माई बापा, मामा शेळी घेऊन आतमध्ये गेले, पण मामांच्या पाठीमाग येणारा नागराजा दरवाजामध्येच फणा काढून उभा राहिला. बघा बरं, इथपर्यंत मामा येऊ नको म्हणत होते तरी तो नागराजा आला होता. मामांच्या घरामध्ये मामांच्या परवानगी शिवाय त्या नागराजानं, त्या भुजंगानं प्रवेश केला नाही. तो दरवाजामध्ये फणा काढून उभा राहिला. मामा आतमध्ये गेले, आपल्या बहिणीला गंगूबाईला आवाज दिला, गंगूबाई, ए गंगूबाई. गंगूबाई पळतच बाहेर आल्या, बाळू आलास? होय आलो की. मामा म्हणतात, हे बघ, ही मी शेळी आणली, या शेळीचं सगळं दूध काढायचं आणि माझ्या बरोबर आलेल्या नागराजाला ठेवायचं. गंगूबाई म्हणतात, बाळू नागराजा आणि कुठं आहे तो? मामा म्हणतात, तो काय दारात उभा आहे. म्हणून गंगूबाई मान वाकडी करून नागराजाला बघतात. ज्यावेळी मान वाकडी करून त्या बघतात त्यावेळी त्या ठिकाणी 7 फडीचा भुजंग त्यांना दिसतो. म्हणून खड्या आवाजामध्ये बोलतात, बाळू अरे ही काय नियामत घेऊन आला एवढी मोठी?
त्यावेळी मामा म्हणतात, गंगूबाई हा तुम्हाला कुणाला काहीच करणार नाही. भीमाला आणि भैरूलाही सांग, म्हणजे हे मामांचे भाऊ होते, भीमाला आणि भैरूलाही सांग की याला मारू नका, हा तुम्हाला काही करणार नाही. हे बघ, मी आता 3 दिवस बाहेर जाणार आहे, त्याला एका खोलीमध्ये कोंडून ठेवतो, मी सांगतो तशी तू याची सेवा कर. ठीक आहे म्हणल्या. बघ, मी जी शेळी आणली ना, या शेळीचं सगळं दूध काढायचं, पण कसं? सकाळी लवकर उठायचं, सुचुरबीत व्हायचं, स्नान करायचं आणि कुणासही न बोलता या शेळीचं जेवढं निघतंय तेवढं दूध काढायचं आणि या नागराजाला ठेवायचं. जर मी सांगतो तशी तू या नागराजाची सेवा केली तर बाळू धनगराचा वाडा बघायला खज्जग आल्याशिवाय राहणार. मामांनी असं सांगितलं. गंगूबाई म्हणले ठीक आहे. मामांनी नागराजाला खोलीमध्ये कोंडलं आणि मामा पुढे हमीद वाड्याच्या रस्त्याने आपल्या बकऱ्या घेऊन गेले. पहिल्या दिवशी, आता लक्षात घ्या बरं माई बापा, पहिल्या दिवशी मामांनी जसं सांगितलं गंगूबाईनं तशीच नागराजाची सेवा. लवकर उठल्या, स्नान केलं, स्वच्छ झाल्या, कुणाशीही न बोलता काशाच्या वाटीमध्ये शेळीचं जेवढं निघतंय तेवढं दूध काढलं आणि नागराजाला आणून ठेवलं. पहिला दिवस गेला, मात्र दुसऱ्या दिवशी गंगूबाई उठल्या, आंघोळ केली, स्नान केलं, सुचुरबीत झाल्या. पहाटेची वेळ आहे, कुणाशीही न बोलता गंगूबाई शेळीचं दूध काढायला तरतर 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 पावलं टाकत जाऊ लागली. पण गंगूबाईला पहाटेच्या वेळी जात असताना त्यांच्या शेजारणीनं बघितलं आणि जर शेजारणीनं शेजारणीला कुठं जाताना बघितलं.